नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय डब्यासाठी चवळीची भाजी. ही आपण घेतलेली आहे बारीक चवळी, रात्रभर भिजत घातली होती, तर सकाळी तिला चांगलं 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हिला आपण कुकरला लावून घेऊयात. कुकरला मोठ्या गॅसवरती आपल्याला याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, कुकरला घालून घेतली, त्याच्यामध्ये एक ग्लासभरच पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला डब्याला द्यायची तर जास्त रस्सा करायचा नाही. थोडेसे शेंगदाणे आणि लसूण आपण वाटून घेणार आहे. इकडे कुकरच्या 4 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती होत आहेत, तोपर्यंत आपण इकडे एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, एक छोटा टोमॅटो कापून घेतला आहे आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि बराचसा लसूण आपण वाटून घेतोय पाणी घालून. इकडे कढई गरम झाली आहे, 2 पळी तेल घालून घेतलं आहे. याच्यामध्ये मोहरी जिरेची फोडणी द्यायची, थोडासा हिंग देखील घालायचा, कढीपत्ता घालूयात आणि कापून घेतलेला कांदा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला लाल करायचं नाही, कांदा फक्त थोडासा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक अख्खी मिरची मी घातलेली आहे हिरवी, जिने छान टेस्ट येते. हिरवी मिरची अख्खी असेल तर पटकन फुटते, म्हणून तिला कांद्यामध्ये लपून ठेवलं आहे आणि मसाले घातलेत. लाल तिखट घातलं 1.5 चमचा, हळद पावडर अर्धा चमचा आणि 0.75 चमचा गरम मसाला घातला. हे मसाले त्या कांद्यामध्ये मिक्स करून घेतले आणि लगेचच टोमॅटो घालून घेतलं. कोथिंबीर देखील या फोडणीमध्ये घालून घेतली आणि आता मिक्स करून घेऊयात चांगलं. गॅस आपला अजूनही इथे मंदच आहे, मंद गॅसवरच आपल्याला ही फोडणी चांगली तयार करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण लगेचच आपलं वाटण घालून घेतलेलं आहे. छान पाणी घालून आपण थोडेसे शेंगदाणे जे की भाजलेले होते आणि बराचसा लसूण 10-12 पाकळ्या त्याचं वाटण आपण घालून घेतलं. आणि आता या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत म्हणजे 2 ते 2.5 मिनिट मंद आचेवरती मी परतून घेतलेलं आहे झाकण ठेवून. आता वाटणाला चांगलं तेल सुटलं की जी आपली उकडून घेतलेली चवळी होती, कुकर थंड झालाय, ती काढून पाण्यासह घालून घेतली. चवीनुसार मीठ घातलं. जर उकडताना मीठ घातलं असेल तर मिठाचा अंदाज घेऊन मीठ घालायचं आणि छान भाजी मिक्स करायची. आता या भाजीला आपण छान अशी उकळी आणूयात. गॅस आता मी मोठाच ठेवणार आहे उकळी येण्यासाठी.
हे पहा, ही चवळीमध्ये दोन प्रकार असतात, बारीक चवळी आणि मोठी चवळी. तर आपण बारीक चवळी इथे वापरलेली आहे. चला आता इकडे आपल्या चवळीच्या भाजीला छान उकळी आलेला आहे. उकळी येण्या अगोदर मी गॅस मोठा केला होता. आता उकळी आल्यानंतर गॅस पुन्हा मी मंद केला आहे. झाकण ठेवते 3 मिनिट, 2.5 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं. झाकण ठेवून भाजी चांगली थोडीशी शिजू द्यायची, खूप छान लागते. मस्त भाजी आपली तयार झाली आहे. तर पुन्हा कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर घातल्यानंतर मी गॅस बंद करून टाकते आणि ही कोथिंबीर घातलेली भाजीमध्ये छान मिक्स करायची आणि मस्त अशी झटपट आणि अतिशय चविष्ट अशी आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे, जी तुम्ही ऑफिस डब्यासाठी देऊ शकता. खूप छान लागते आणि झटपट होते. चवीला अतिशय उत्तम असणारी ही चवळीची भाजी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.